जाऊ स्वयंपाक.
स्वयंपाक करायचा पटशीने काहीतरी आपलं चटर बटर जा खाऊन काय तर जाते.
पण आता हे ते सांगायचं असतं का?
आम्ही सटर बटर खात नाही.
काय सासरे बुवाचं लँग्वेज आहे बघा, काय तर करा, सटर बटर करा, पण चांगलं करू नका.
सटर बटर करा.
बरं, बटाट्याची भाजी करू का? काय? बटाट्याची.
काय नको बघ.
बटाट्याची नको, सटराची आणि बटरची भाजी करा आणि सासरे बुवा चपात्या करा.
नाही तुम्ही खाणार.
नाही, शनिवार आहे त्यांचा.
मग काय करायचं?
वनात पडली होती. हो, वनात पडली होती ना.
अगं, ती पण करावं. मला होती दादा, ए दादा, दादा.
काय लावलं पिल्ल्या कपाळाला?
पावडर लावली जरा.
एवढी?
हो मग. ए, हाती आले तर हाती.
कुठं आहे तो?
टीव्ही.
होय.
मग.
आणि तू काय लागा बोलत नाही आता गबतल्या कतल मग.
बोल मामाला, दादा कुठे आहे म्हणा, दादा कुठे आहे म्हणा, दादा कुठे आहे म्हणा.
रिमोट दिला.
ए बाबा, बोला नाही की बा, गप्पच आहे.
अगे काल त्याला दवाखान्यात आणलं परवा दिवशी.
बर.
सकाळी मी तापलं.
हा.
परत त्या औषध एक पेत नाही त्याला, औषध कसं म्हटलं धरून पाहिजे, ताप त्याचा गेला निघून.
काय करू माझं चित्र?
सर्दी बी आली त्याला, नाकाचं पाणी येतंय.
हो बाबा, नाकात पाणी येतं पाहिजे माझ्या. दुखणं आलं गं पाहिजे मला, दुखणं आलं पाहिजे माझ्या, दुखणं आलं.
अगं दुखणं आलंय त्याला, आता आलाय, बोल जरा ते संग.
अहो, ते नुसतं तुमच्याकडेच बघतोय, काय बोलणार ना करणार हा? अगं, माझं चित्र.
काय करावं, सगळी मुका घ्यायला लागली ती, पण ते काय बोलच नाही कोणाला. काय काय झालं होतं पिल्ल्या? ताप आलता?
काय बोलतोस ना?
आता मामा सांग, मामा सांग.
तुची केली का?
दादा कुठे आहे मग? दादा कुठे आहे मग?
दादा शाळेत गेला.
तुझ्यासाठी तर आली की रान, जीवाचं रान करून शिना, मामाला घेऊन शिना. पिल्याला बरं नाही म्हणलं, चला बरं म्हणलं, मला चेन पडना. आ? होय.
तर आलो बघा इथं सासरवाडीत आणि हे आले आले हिचं हीच चालू आहे. सासरे बुवा इकडं आहे, इथं इकडे एक. काय झालं रे बापू? काय जर केलं तर पिल्या काय बोल नाही आणि तुझं येण्यात तर काय अर्थच राहिला नाही.
दाद्या.
तुझा भाचा तुझ्या संग बोल ना.
ए दाद्या, दाद्या.
काय झालं त्याला? मोहन दादाला आणलं नाही.
हम्म.
मोहन दादाला काय आणलं नाही तुम्ही? आ मोहन दादाला येतो मोहन दादाकडे.
चल तिकडच तू ओम दादाकडे.
बघ बाय, धर पैसे. हा धर पैसे.
चल दुकानला तर चल, घेऊन येऊ काय तर.
चल दुकानला गाडीवर. घोडा कुठे गेलाय? बरं बाय, कुठे?
अगं आय.
सासूबाई, काय सवय लावली 4 दिवसातच?
काय राव, आत्या आली आपली आत्या. आत्या आली, पैसे घे दुकानात चल. हो, बाहेर आणलं नाही वे दादाला का आणलं नाही त्याच्या?
अगं आय, आलो नाही ग घेऊन शिना.
हा
दादाला नाही ग बाय आणलं.
मग दादाला आणलं असतं तर ते बोलला असता.
काय करू माझ्या हरलं.
हा.
गाडी वाजल्या वाजल्या बाहेर पळत आलं.
आलं पळत.
मला बघितलं की लगे घरात आलं पळत.
आणि
मला घे.
बघ
चडी घालत बाया.
जाई, आत्या आली. आली बाहेर.
ए बाबूया.
तो पैसे मामाने पैसे दिले ते दुकानदार खुर्चीला.
बाब्या, बोल यार माझ्या संग. तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले घर पिले मी तिथनं.
आता काय म्हणते बघ तो. काय करायचं, दादाला आणलं नाही तर?
कसं आहे, एवढं लेकर सुद्धा हट करते ती, हट धरते ती. कसं आहे?
दादाला आणलं असतं म्हणजे बोलला असता.
माझ्या संग बोलणार नाही पिले तू?
नाही बोलत.
बोलत नाही माझ्या संग?
आपल्या आत्या आली, आत्या मामा. हा, जाऊ त्या दादा दादा दादाला घेऊन या जा. तू ना ते जा, दादाला घेऊन या जा.
येतो माझ्या संग मग दादाला आणते. तर त्याला ताप आलाय त्याला, म्हणजे कणकणी हाय त्याच्या अंगात अजून, त्यामुळं तसं करतंय या.
कणा करणे ग.
हा, तुम्हाला काय झालं? बोल ना म्हणून तुम्हाला काय वाटत लागलं काय?
आता लय पिल्या पिल्या करतोय, पिल्या तर तुझ्याकडे येना बोलना. हा, त्याची आवडती वस्तू आणली तरी पण त्याला कळना.
आणायचं होतं, आणायचं होतं त्याला.
चल.
त्याला घेऊन आली नाही, काय करायचं?
पिले, इकडं बघ माझ्याकडं.
आत्याकडे बघ, आजी, आकाकडे बघ.
ओके, इकडं.
आकाकडे बघ.
घरी.
काय भानगड झाली व? हा? कोण दादाला आणलं ना माझ्या संग फुगलाय वय.
मग
मग कसे आणाय ओम दादा?
ते हाका मारते की.
ओम बायला घेऊन का आली नाही तू?
मारत
हाका मारता हाका.
मध्ये लेकर होती 8-10 दिवस इथं, ती सवय लागली होती त्याला.
मग?
हाका मारत.
काय तर काय तर म्हणतोय पप्पाला,
बघ.
तिथं ठेवा म्हणतोय. कस करायचं त्याच्यासाठी? जीवाचं रान करून शिना, सगळा काम मोडून शिना तिथनं आली.
पण तो आधी कुठल्या फोन बी केला नाही, काय नाही.
आली ग लेकरासाठी तू म्हणली म्हणून शिना आली.
नाही, ते काय झालं ग, ते तब्येत सर्दी बी झाली.
हा
सर्दीचा अगं.
काय नाही खरं ते.
सकाळच्या बरे उठलो म्हणजे रात्रीचं माझ्या
हा.
आणले काल दवाखान्यात नाही आणलंय त्याला.
मी पुन्हा पहाटे 3 वाजता काय तर उठलो होतो.
बर.
तेव्हा नव्हता. पुन्हा सकाळच्या पारी उठलो,
लय ताप आला.
हा.
लय ताप आला.
पण औषधी पाहिजे आता लागलाय खेळाय, झोपला होता त्या औषधातच आहे.
लगे लगे औषध पाजलं. औषध पाजलं की 10 मिनिटाच्या आत तरी
लिहून असेल.
आता ताप आला की झोपते मोबाईल.
ताप आल्यावर जाणतो माणूस पेकाळून जातोय, त्याला काय म्हणायचंय ग?
त्यात औषधी पाजले आपण तर लागले खेळायला.
ह्यांना फोनच केला नव्हता मी, गपचूपच आली. म्हणलं जावं का, कारण की घरी असते ती, कुठं जात नाही ती घरनं, त्यामुळं आली बघा.
जात नाही.
आली तरी काय बोलू नाही, गपचूपच आहे. हाका मारती तिथनं नुसतं बघतोय, तेव्हा तेव्हा कसं बघतोय भीतीला.
माग तोंड करतोय.
पैकून दिलं.
बघा कसं बघतोय नुसतं.
पैकून दिलं.
काय करायचं मग आता?
मामानं.
काय करायचं?
औ.
बघायचं त्याकडे ना तर जायचं.
होय पिलिया पिलिया.
त्याला मुका दे.
एक मुका तर ती गिर.
ते लागला बाबा आड बसायला दौडून.
पिल्या ऐ.
एक दे
एक एक मग पप्पी द्या त्याला.
त्याला दे मुका.
दे र.
नाही का? बावड्या कुठे गेला?
कामाला गेले पप्पा, कामाला गेले.
बरं. बाहेर कुठे गेला?
कामाला गेले ते म्हणा पप्पा.
बोलतो बरं का नाही तर मित्रांनो, तुम्ही माणसाला बोलत
आता मागल्या व्हिडिओ मध्ये चांगला बोलला, हे जे जावळ काढाय आपण आलतो त्यावेळेस. बरं असू दे, जरा तासाभरानं बोलल. आता भेट असला तर तासाभरानं येईल जवळ.
बोलल बसल.
करा स्वयंपाक.
हा.
करा जरा उरका.
आईला म्हणते तर जावा स्वयंपाक.
स्वयंपाक करा जरा पटशीने काहीतरी आपलं चटर बटर जा खाऊन काय तर जाते.
पण आता हे ते सांगायचं असतं का?
आम्ही सटर बटर खात नाही.
काय सासरे बुवाचं लँग्वेज आहे बघा. काय तर करा, सटर बटर करा, पण चांगलं करू नका.
सटर बटर करा, चांगलं करू नका. काय रे देवा, आली पण काय माझा बाचा बोल ना काय ना, माझा हिरमुटच झालंय
सांगितलंय तुझ्या बापानं सटर बटर खा आपल्या आणि चल माघारी.
सटर बटर म्हणजे जुनी पूर्वीची भाषा आहे व ती तुम्हाला लागली असेल, पण पूर्वीची भाषा आहे ती तुम्हाला आता लागली. आताची ती भाषा जरा रॉंग आहे, पण पूर्वीची भाषा जरा चांगली होती ती. काय का नाही रे बाप्या? असं बघतोय लागा, बोल नाही कर नाही, आती आली बोलावं करावं आ?
हिचं उठलं की बाप्या बाप्या बाप्या, काय हिच्या संग बोला ना आणि हिची सवय काय जाईना.
जीव
नुसतं दुसऱ्याचा जीव नखात आणून वाटणी सगळ्या भांडणं करून चला चला करून इथं येऊन काय औ.
बोलल म्हणलं, खेळायला म्हणलं, पण
अगं ती गडी बार ना बोलत ते आता उठलाय झोपेतनं, ती लगी लगी बोलत नाही.
झोपेत उठले व आता आणि लेकरांना ताप आल्यावर लेकर बोलते ते का जाणतो पक्क्या काढून जात.
बरं, बटाट्याची भाजी करू का तू? हं? बटाट्याची.
काय नको बघ.
बटाट्याची नको, सटराची आणि बटरची भाजी करा आणि सासरे बुवा चपात्या करा.
म्हणजे तुम्ही खाणार.
नाही, शनिवार आहे त्यांचा.
मग काय करायचं करायचं?
काय बघा सासऱ्याची भाषा, सटर बटर भाजी करा. सासूबाई म्हणते कशाची भाजी बनवायची?
कशाची बनवायची विचारा की तिला.
बटाटा.
काय ना, ते सटर बी नको ना आम्हाला, बटर तर आम्ही चात पण खात नाही.
अव सटर सटर म्हणजे बटरचं दुसरं नाव आहे सटर बटर.
नकोच. सटरचा भाव दुसरा बटर आहे.
बटर आहे व त्यामुळं.
त्यांना द्या खायला, आपल्याला काय नको. आज तासभर पाचच्या संग तुझ्या बोल आणि आपलं चला रिटर्न मागायला.
तसं नसतं राहावा आता आजच्या दिवस.
आमची दोन लेकरं आहे ती.